बोराच्या मिरच्या, बोर मिरच्या आपण म्हणतो ना, तर ते आता ह्या मिरच्यांचं काय नाव आहे परफेक्ट. तर मग दुधी भोपळा, कैरी वगैरे हे पण सगळं घेऊन आले. उद्या जे हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर खूप दिवसांनी तुमच्यासमोर आज मी येत आहे आणि कारण काय असं एवढं विशेष नव्हतं, पण नाही आले. म्हटलं की बघूया असं थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने शूट करूया. तर आणि आत्ता मी बाहेरून आले, म्हणजे खाली गेले होते. तर ना मी काल गाऊन घेऊन आलेली, पण रात्रीची वेळ होती ते व्यवस्थित नीट बघितलं नाही. आणि घरी आल्यानंतर चेक केलं तर त्याच्यावरती पहिल्याच गोळ्या गोळ्या अशा येतात ना कपड्यांवरती, तर तसं ते आलेलं होतं. तर मग रात्री मी चेक केलं, मग काय बरोबर नव्हते. म्हटलं आत्ताच हे असे खराब झाले तर मग जास्त दिवस काय टिकणार नाही, तर लगेच खराब होऊन जातील. तर मग मी तसेच ठेवले. मला रिटर्न करायचे होते म्हणून पण गेले होते, तर ते रिटर्न वगैरे केले आणि दुसरे तर ते गाऊन घेतले. आणि मग पुढे जाऊन थोडं बघितलं तर त्या त्याच्यापेक्षा पण खूप छान गाऊन होते आणि थोडी क्वालिटी पण चांगली होती. तर मग मला ते पण आवडलेले. मग आणि हे घेतल्यानंतर म्हटलं अरे अगोदर जरा पुढे गेले असते तर बरं झालं असतं. पण घरी आल्याच्यानंतर ह्या गाऊनचा असा प्रॉब्लेम आला, तर मग म्हटलं की जाऊ दे आता हे उद्या रिटर्न देऊन टाकते. तर मग ते रिटर्न केले आणि मी तिच्याकडे परत दुसरे नाही घेतले, कारण मग मला ते घ्यायचे होते. तर मग मी तिच्याकडून पैसेच घेतले. मग जे मला घ्यायचे आहेत तर ते मी काय आता घेऊन नाही आले, तर घेईन अजून एक पाच सहा दिवसानंतर घेईन. तर मग म्हटलं की जाऊ दे आता नको घ्यायला. तर मग येता येता काय उद्याचं मला थोडंसं साहित्य लागणार आहे, तर मग ते पण घेऊन आले. आणि हे आपली कैरी वगैरे आणि ह्या मिरच्या मी अशा छोट्या छोट्या मिरच्या आणल्या, तुम्हाला दाखवते मी. तर मग ह्या मी छोट्या छोट्या अशा मिरच्या आणलेल्या आहेत, हे बघा अशा एकदम छोट्या छोट्या आहेत, म्हणजे अशा त्या बोराच्या मिरच्या, बोर मिरच्या आपण म्हणतो ना, तर मला वाटते त्या आता ह्या मिरच्यांचं काय नाव आहे परफेक्ट ते मला नाही माहीत, पण ह्या एकदम छोट्याशा अशा मिरच्या आहेत. छोट्या आहेत पण कोवळ्या नाही आहेत, जून आहेत. आणि याच्यामध्ये बी जे आहे ना ते खूप कडक आहे आणि थोडेसे मला ह्या तिखट पण वाटत आहेत. तर मग आणि ह्याला आणून ना एक चार पाच दिवस झाले, पण आज बनवू उद्या बनवू करून तसंच राहून जात होतं. मग म्हटलं की आज ह्यांचा मी मुहूर्त लावला आहे, तर मग आज बनवणार. तर आता ह्या मिरच्या मी सगळ्या काढून वगैरे घेतल्या, तर आता ह्याच्यातलं सगळं बी काढून घेणार आहे, कारण खूप बी ह्याचं कठीण आहे आणि मिरच्या पण तिखट आहे. जर बी काढून घेतलं ना की त्याचा तिखटपणा कमी होईल आणि जर बी तसंच ठेवलं तर मग जास्त तिखट लागल्यामुळे कोणी खाणार नाही. आणि तसंही या मिरच्यांची जी रेसिपी आहे आणि कशा पद्धतीने मी त्या मिरच्या करणार आहे तर ते तुमच्याबरोबर मी मिरच्यांची रेसिपी फक्त शेअर करणार. तर कशा कशा बनवते ते. आणि मी काही अशा नुसत्या फक्त तेलावरती फ्राय वगैरे नाही करणार आहे. स पाव किलो मिरच्या आहेत आणि एवढ्या छोट्या आहेत तर भरपूर आलेल्या आहेत. तर आता ह्या सगळ्या मिरच्या मी स्वच्छ करून घेते. अगोदर तर मी कट करून घेणार, बी काढणार आणि नंतर धुणार आहे मिरच्या मी. तर आणि कशा कशा करणार ती रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर असणार आहे काय काय असणार आहे ते तुम्हाला मी सांगते. तर एक तर ह्या मिरच्या असणार आहेत आणि मी कैरी आणलेली आहे. तर तर तिचं अगदी चार पाच दिवस फ्रीजमध्ये टिकल एवढं त्याचं लोणचं करणार आहे मी. साधं सिंपल आहे. आणि हे असणार आहे ताकाची कढी करणार आहे, ताकाची कढी करणार आहे, वांग्याचं भरीत करणार आहे. त्याचबरोबर कारली पण शिजवून ठेवल्यात मी, तर का भरलेलं कारलं करणार आहे फ्राय. आणि ह्या मिरच्या आणि कैरीचं लोणचं, चपाती, भात. तर आजचा जेवणाचा मेनू आहे स्वयंपाकातला, तर तो असा आहे. तर आता मी पटपट ह्या मिरच्या सगळ्या स्वच्छ करून घेते, कारण आता हे सगळं बनवायला पण थोडा टाईम पण लागणारच. तर पण कारली शिजलेले आहेत, वांगे भाजलेले आहेत, भात झालेला आहे. आणि आता ह्या मिरच्या हे करून घेणार आणि पटपट सगळ्याला फोडणी घालणार. तसं मी तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करेनच आणि स्पेशली ह्या मिरच्यांची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता मी पटकन करून घेते.
तर इकडे माझ्या मिरच्या निवडून झाल्यात, म्हणजे चीर पाडली आणि सगळ्या बिया त्यातल्या काढून घेतल्या. तर सगळ्या मिरच्या निवडून झालेल्या आहेत आणि त्याच्यातलं एवढं सारं बी निघालं आणि खरंच खूप बी खूप कठीण आहे आणि मिरच्या पण थोड्याशा तिखट आहेत. आणि थोडीफार म्हटलं की स लगेच तयारी पण करूया. तर मग मी इकडं कैरी पण कट वगैरे करून घेतली, बारीक कापले, कांदा कापला आहे, मिरची लसूण सोलून घेतलं आहे आणि टोमॅटो जे लागणार आहे मला स्वयंपाकामध्ये ते तर सगळं काढून घेतले. नाही तर अंशू बसलेला काहीतरी त्याच्या बॅगेतलं काढत स्कूलच्या. तर इकडे नील बसलेला बे बेलाच्या डोळ्यावरती हात ठेवून, कारण जेव्हा मी कांदा कापत होते तर कांद्याच्या तिक तिखटपणामुळे ना तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, म्हणून त्यानं हात ठेवलेला तिच्या डोळ्यावरती. आणि नंतर खोलून बघितलं हात तर तिची झोप लागलेली होती. <laughs> आता मी काय तुमच्याबरोबर स्वयंपाक थोडा शेअर नाही केला, तर म्हटलं की पटपट उरकून घेते, कारण बराच वेळ झाला होता. तर इकडे आता माझी कारली पण भरलेली तयार आहेत, म्हणजे भाजायला टाकलेत पॅनवरती, दोन्ही साईड साईडनं चांगली खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि कढी पण तयार आहे. तर म्हटलं की आता लोणचं पण बनवून ठेवते, म्हणजे कसं जरा बाकीचे जे उरले सुरलेली कामं आहेत म्हणजे जेवणाचीच, तर ते होईस्तोपर्यंत हे चांगलं मुरून येईल. तर मग आता कैरीवर छोस कैरी पहिल्यांदा तुकडे करून चांगली धुतली आणि त्याच्यावरती आता मी लाल तिखट घातलेलं आहे आवडीनुसार आणि हळद घातली आणि त्याचबरोबर मीठ पण घातलं.
चवीनुसार. आता याच्यावरती मी ना एक छोटा चमचा जिरा पावडर घालणार आहे. तर जिरा पावडर मी घरीच बनवलेली होती, त्याच्यामुळे तिचा खमंगपणा टिकून आहे आणि थोडीशीच घालायची. आणि त्याचबरोबर मी साखर घातली. गूळ घातला ना तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे काय एवढा वेळ नव्हता गूळ कापत बसेपर्यंत, कारण पातळ पातळ कापावा लागतो, म्हणून मग मी साखरच घातली याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेतली कैरी. जो काय आपण मसाला घातला आहे तो कैरीवरती चांगला कोट झाला पाहिजे, लागला पाहिजे. आता ह्याच्यावरती ना मी फोडणी पण घालून घेणार. तर फोडणी फक्त तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी घातली, मोहरी तडतडली की मग ती फोडणी आपल्याला ह्या कैरीवरती ओतून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ती फोडणी सगळ्या कैरीमध्ये मिक्स झाली पाहिजे. आता झालं आहे आपलं हे लोणचं. तर फ्रीजमध्ये नाही चार पाच दिवस आरामात टिकतं, काही होत नाही ह्याला. तर आता हे चांगलं मुरेल तोपर्यंत मी बाकीचं सगळं जेवण बनवून घेते. तर कारली भाजायला घातलेली तेव्हा तुम्हाला मी दाखवलं. तर आता कारली दोन्ही साईडनं चांगली खरपूस भाजलेली आहेत आणि मी प्लेटमध्ये पण काढून घेतली. आणि लगेच कारली काढली की लगेच त्याच पॅनमध्ये मी वांग्याचं भरीत पण बनवून घेतलं. तर टोमॅटो कांदा वगैरे घालून. आणि इकडे आहेत आपल्या मिरच्या. तर मिरच्या ना मी कट केल्यानंतर चांगल्या स्वच्छ एकदम धुतल्या आणि मग उरले सुरलेलं ज्या त्याच्यामध्ये जे बी राहिलं होतं तर ते पण निघालं. तर आता ह्याला फोडणी करायची. तर फोडणीसाठी मी तेल घातलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की आपल्याला मोहरीची फोडणी करायची आहे. जिरं वगैरे काही नाही घालायचं, फक्त मोहरी घालायची आणि ह्या मिरच्या ओतायच्या. आणि मिरच्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत डाग पडेपर्यंत. आणि मिरच्या चांगल्या भाजल्या ना की मग काय होतं, मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो आणि मिरची कशी पोटाला बाधते वगैरे, म्हणून चांगल्या अगोदर भाजून घ्यायच्या. तर आता मिरच्या मी चांगल्या भाजून घेतल्यात आणि तुम्ही बघू शकता त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे. तर आता याच्यावरती आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. तर मी इकडं एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर आता खोबरं घातलं, आता याच्यावरती आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. आणि मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूटसुद्धा घातलेलं आहे. तर शेंगदाण्याचं कूट कसं तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी घातलं होतं आणि जरी घातलं ना तरी खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करा. आणि चांगलं मिक्स करून घ्यायच्या ह्या मिरच्या, चांगलं परतायचं म्हणजे दोन मिनटं, कारण जो काही मसाला आपण म्हणजे खोबरं वगैरे टाकले तर ते चांगल्या मिरच्यांना कोट करेल. आणि नंतर मग मी याच्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकली आणि तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तर मग आता एक छोटी वाटी एक पाणी ओतलेलं आहे मी आणि चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. या मिरच्या पाण्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि चांगल्या मिरच्या ह्या शिजवून घ्यायच्या, कच्च्या अजिबात ठेवायच्या नाहीत. आणि अधूनमधून आहे ना तुम्ही हे चेक करत राहा आणि परतत राहा, म्हणजे कसं खोबरं खाली कढईला चिकटणार नाही. तर आता चला, तर आता आपण मिरच्या पण बघूया शिजलेत की नाही ते. तर आपल्या मिरच्या चांगल्या शिजल्यात, एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आता मी थोड्या मिक्स करून घेतल्या. आता कसं मी गॅस पण बंद केलेला आहे. आता या मिरच्यांवरती आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर मी एक मोठ्या साईजचा लिंबू घेतलेला, तर तो एक लिंबू मी पूर्ण पिळून घेतला आहे मिरचीवरती आणि नंतर फक्त मिक्स करायचं. मग आपली मिरची एकदम खाण्यासाठी तयार झाले. आणि माझा स्वयंपाक पण सगळा बनवून झालेला आहे. मिरच्याच शेवटी ठेवलेल्या. तर आता सगळं झालं आहे. तर आता खूप भूक लागली, आता जेवायचं आहे. आणि काय काय स्वयंपाक झालेला आहे, आपल्या थाळीमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवतेच. तर चला, आज आपला एकदम गावरान बेत झालेला आहे. तर इथे बघा आहे ताकाची कढी आणि त्याचबरोबर आहे कारलं, जे की इतकं मस्त झालं होतं. आणि इकडे आहे वांग्याचं भरीत आणि भात आहे, त्याच्यावर मी कढीच घातले, मिरच्या आहेत, त्याचबरोबर आंब्याचं लोणचं आहे आणि चपाती आहे. तर आपलं हे असं परिपूर्ण ताट आहे ते आपल्यासमोर आलेलं आहे. आणि नंतर मी काही शूट केलं नाही कारण खूप उशीर झालेला होता, लेट झाला होता, म्हणून मी तुमच्यासमोर आले नाही. आणि नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. तर आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला आवडला की नाही ते मला नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करत जा, जास्तीत जास्त शेअर करा. चला उद्या परत भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.